विद्यार्थी मित्रांनो, वर्तुळ या प्रकरणातील पुढील संकल्पना वर्तुळ कंस आपण अभ्यासणार आहोत. आपल्याला माहिती आहे की जी रेषा वर्तुळाच्या प्रतलातील जी रेषा वर्तुळाला दोन भिन्न बिंदूत छेदते त्याला वृत्तछेदिका असं म्हणतात. आकृतीमध्ये ही वृत्तछेदिका दाखवली आहे आणि ही वर्तुळाला बिंदू ए आणि बी मध्ये छेदते. त्या वृत्तछेदिकेमुळे वर्तुळाचे दोन भागात विभाजन होते. तसं इथे जी वृत्तछेदिका AB आहे याच्यामुळे वर्तुळाचे दोन भाग पडलेत. पहिला भाग ACB आणि दुसरा ADB. आता यापैकी कोणताही एक भाग आणि वृत्तछेदिकेचे वर्तुळावरील बिंदू यांनी मिळून होणाऱ्या आकृतीला वर्तुळ कंस असे म्हणतात. म्हणजे आपल्याला आकृतीत दिसेल इथे की हा जो भाग आहे बिंदू ए पासून बिंदू सी ते बिंदू बी, यामध्ये बिंदू ए आणि बी हे वृत्तछेदिकेचे वर्तुळावरील बिंदू आहे या ठिकाणी, आणि बिंदू ए पासून हा वर्तुळ कंस सुरू होतो आणि बिंदू बी जवळ संपतो. तर हा जो भाग आहे हा विशाल वर्तुळ कंस झाला, ज्यामध्ये बिंदू ए आणि बिंदू बी हे या विशाल वर्तुळ कंसाचे अंत्यबिंदू आहे. वर्तुळ आणि वृत्तछेदिका यांच्या छेदन बिंदूंना कंसाचे अंत्यबिंदू किंवा कंसाचे टोके असे म्हणतात. तसा हा जो कंस ACB आहे याचे अंत्यबिंदू झाले बिंदू ए आणि बी. तसंच या वर्तुळाचा जो दुसरा भाग झालेला आहे ADB हा देखील कंस आहे, हा लघु वर्तुळ कंस आहे किंवा लघु कंस, याचे देखील अंत्यबिंदू आहेत बिंदू ए आणि बी. आता विशाल वर्तुळ कंस नेमकं कशाला म्हणायचं आणि लघु वर्तुळ कंस कशाला म्हणायचं ते आपल्याला पुढे दिलेलं आहे. पहा, वृत्तछेदिकेच्या ज्या बाजूला वर्तुळ केंद्र असते त्या बाजूच्या कंसाला विशाल कंस. जसं आपण आकृतीत पाहिलं तर वृत्तछेदिका AB आहे आणि याच्या वरच्या बाजूला या ठिकाणी वर्तुळ केंद्र O आहे. वर्तुळ केंद्र O या बाजूला जो कंस आहे, कंस ACB, हा झाला विशाल वर्तुळ कंस. याच्या अंतर्गत वर्तुळ कंस केंद्र जो आहे तो येतो या ठिकाणी, आणि हा जो विशाल वर्तुळ कंस ACB आहे याच्या विरुद्ध बाजूला या ठिकाणी हा लघु वर्तुळ कंस किंवा लघु कंस आहे. आकृतीमध्ये कंस ACB हा विशाल वर्तुळ कंस आहे किंवा विशाल कंस आहे आणि कंस ADB हा लघु कंस आहे. हे आपल्याला ॲनिमेशनच्या साहाय्याने देखील पाहता येईल. या ॲनिमेशनमध्ये पहा, इथे जर आपण निरीक्षण केलं या आकृतीमध्ये तर आपल्याला या ठिकाणी हा कंस BC दिसतोय. तर हा जो कंस BC आहे हा लघु कंस आहे. आता या ठिकाणी लघु कंसाचे अंशात्मक माप, या ठिकाणी लघु कंसाला मायनर आर्क असं देखील म्हणतात, याचं अंशात्मक माप हे 0 अंशापेक्षा जास्त आणि 180 अंशापेक्षा कमी असते. तर या ठिकाणी जर या कंसाचं या ठिकाणी केंद्रीय कोन जो आहे, हा जो कोन आहे BAC, याचं केंद्र हा वर्तुळ केंद्र आहे आणि कंसाचे अंत्यबिंदू वर्तुळ केंद्राशी जोडून हा कोन मिळालेला आहे, तर हा केंद्रीय कोन आहे. लघुकंसाचं जे माप असते ते याच्याशी संबंधित केंद्रीय कोनाच्या मापा एवढं असते. तर लघुकंस BCचं माप हे या केंद्रीय कोनाचं माप 117 अंश आहे, म्हणजेच या लघुकंसाचं माप देखील 117 अंश आहे. लघुकंसाचं अंशात्मक माप हे 0 अंशापेक्षा जास्त आणि 180 अंशापेक्षा कमी असते. आकृतीमध्ये जर आपण हा केंद्रीय कोन वाढवत गेलो, म्हणजेच लघुकंसाचं माप वाढवत गेलो, तर एक वेळ अशी येईल की याचं माप बरोबर 180 होईल. 180 अंश ज्यावेळेस माप होईल तेव्हा हे अर्धवर्तुळ कंस होईल. या ठिकाणी कंस BEC हा अर्धवर्तुळ कंस आहे आणि अर्धवर्तुळ कंसाचं माप बरोबर 180 अंश असते. आणि या ठिकाणी BC जो आहे तो वर्तुळाचा व्यास आहे, जो वर्तुळाच्या केंद्रबिंदूतून जाणारी जीवा असते. तर अर्धवर्तुळ कंसाचं अंशात्मक माप 180 अंश असते. लघुकंसाचं अंशात्मक माप हे 0 अंशापेक्षा जास्त आणि 180 अंशापेक्षा कमी असते. आणि जर कंसाचं अंशात्मक माप हे 180 पेक्षा जास्त असेल आणि 360 अंशापेक्षा कमी असेल तर अशा कंसाला विशाल कंस असं देखील म्हणतो आपण. विशाल कंसाचं अंशात्मक माप हे 180 अंशापेक्षा जास्त आणि 360 अंशापेक्षा कमी असते. विशाल कंसाला आपण मेजर आर्क असं देखील म्हणतो. आकृतीमध्ये कंस BEC चे माप 234 अंश आहे, म्हणजे 180 अंशापेक्षा जास्त आहे.
म्हणून हा जो आहे हा विशाल कंस आहे. या पद्धतीने आपण लघुकंस, विशाल कंस आणि अर्धवर्तुळ कंस यांचे अंशात्मक माप म्हणजे काय असते ते या ठिकाणी आपण अभ्यासलं आहे. त्यानंतर लघुकंसाचे माप त्याच्या संगत केंद्रीय कोनाच्या मापा एवढे असते, नेमकंच आपण पाहिलेलं आहे. आकृतीमध्ये कोन AOB, समजा हा कोन जो आहे AOB याचं माप समजा थिटा आहे. या ठिकाणी लघुकंस ADBचं मापसुद्धा थिटा हेच असेल, कारण त्याच्याशी संबंधित तो केंद्रीय कोन आहे. विशाल कंसाचं माप काढायचं असेल तर 360 अंश वजा संगत लघुकंसाचे माप. आता 360 अंश म्हणजे वर्तुळाचा अंशात्मक माप 360 असते आणि विशाल कंस आणि लघुकंस जोडले तर पूर्ण वर्तुळ आपल्याला मिळेल त्या ठिकाणी. म्हणून विशाल कंसाचा अंशात्मक माप बरोबर वर्तुळाचे अंशात्मक माप वजा संगत लघुकंसाचे माप. आकृतीमध्ये विशाल कंस ACB आहे, त्याचं माप बरोबर 360 अंश आणि विशाल कंस ACB याच्याशी संगत लघुकंस आहे ADB, म्हणून विशाल कंस ACBचं माप बरोबर 360 अंश वजा कंस APBचे माप. आता कंस APBचं माप म्हणजे केंद्रीय कोन AOBचं माप, म्हणून 360 अंश वजा थिटा. या पद्धतीने जर थिटाची किंमत 60 अंश असेल तर 360 अंश वजा 60 या पद्धतीने आपल्याला याचं विशाल कंसाचं माप काढता येईल. अर्धवर्तुळ कंसाचे माप म्हणजेच अर्धवर्तुळाचे माप 180 अंश असते आणि पूर्ण वर्तुळाचे माप हे 360 अंश असते. या पद्धतीने वर्तुळ कंसाशी संबंधित आपण इथे संकल्पना पाहिलेली आहे. आता दोन कंस एकरूप केव्हा असतात? तर दोन कंस जे आहेत त्यांच्या त्रिज्या सारख्या असतील, एकरूप असतील आणि त्या कंसांची अंशात्मक मापे जर सारखी असतील तेव्हा ते दोन कंस एकरूप असतात. कंस एकरूप असण्यासाठी फक्त त्यांचे मापच समान असले पाहिजे असं नाही, तर त्या कंसांच्या संगत त्रिज्या ज्या आहेत त्यासुद्धा एकरूप असणं आवश्यक आहे.